आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील वडोलगाव येथील ज्ञानदीप विद्यालयात ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. खाजगी शाळांची फी न परवडणाऱ्या पालकांनी आपल्या पाल्यांना ज्ञानदीप विद्यालयात प्रवेश घ्यावा, असे जाहीर आवाहन ॲडव्होकेट किरण जाधव आणि शाळेच्या शिक्षक वर्गाने केले आहे. ज्ञानदीप शाळेचे शिक्षक वर्ग आणि यशोदा सामाजिक संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट किरण जाधव यांनी या मार्गदर्शन शिबिरात नागरिकांना मोफत प्रवेशाबाबत माहिती दिली. या शिबिरात शिक्षक सुहास सावंत, ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या सचिव मुख्याध्यापिका विदया लोखंडे, अध्यक्षा प्रशा पांडे, बंधुसेन इंगळे, लीना पाटील, जयश्री ठुबे, यशोदा सिद्धार्थ जाधव, प्रिया फंडा, रंजना जाधव, शीतल जाधव, नितीन जाधव, पवन गायकवाड, रोहित जाधव हे उपस्थित होते. ही माहिती जनहित न्यूज महाराष्ट्र उल्हासनगरचे प्रतिनिधी अशोक शिरसाट यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव मानसी पाटकर. मी आव्हान असं करते की जास्तीत जास्त जे गरीब आणि गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात या ज्ञानदीप स्कूल आहे, जे विद्यालय आहे, त्याच्यात अ, शिक्षण घ्यावा आणि पुढील भविष्य त्यांचं उज्ज्वलित करावा.
तर आमच्या शाळेमध्ये बऱ्याच काही सुविधा आहेत. म्हणजे उदाहरणार्थ झालं तर तर गोरगरीब गोरगरीब आहेत, त्या गोरगरिबांची मोफत ॲडमिशन आहे. कुठलीही प्रकारची फी आम्ही तिथे अ, करत नाही. त्याचप्रमाणे आमची ते अनुभवी शिक्षक आहेत आणि त्या त्याच पद्धतीने आम्ही स्कूल व्हॅन जी मोफत आम्ही आता जे दूरवर राहतात त्या दूरवर विद्यार्थ्यांसाठी आम्ही मोफ मोफत स्कूल व्हॅन सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे आमची इथे डिजिटल स्कूल आहे. पूर्ण आमच्या शाळेमध्ये ए व्ही रूम, सगळे वर्ग ए व्ही रूमनी पूर्ण सुसज्ज आहेत. त्यामुळे संगणक तशा प्र संगणक ज्ञान पण आम्ही स सर्व विद्यार्थ्यांना दिलं जातं. अशा प्रकारच्या आमच्या पूर्ण स शाळेमध्ये पै बालवाडी ते दहावीपर्यंतचे वर्ग आहेत आणि मोफत पूर्ण शिक्षण.
अ, नमस्कार, मी लीना पाटील, ज्ञानदीप विद्यालयात सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या शाळेमध्ये जवळजवळ बरेचसे गरीब विद्यार्थी शिक्षण घेतात आणि अ, विद्यार्थ्यांना सर्व शिक्षण फ्रीमध्ये दिलं जातं. त्याचबरोबर जे कच्चे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी जादा तासिका घेतल्या जातात. त्या मुलांना त्यांच्याकडून एक्स्ट्रा अभ्यास करून घेतला जातो. आमच्या शाळेमध्ये दा इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये जवळजवळ नव्वद टक्के मुलं हे विदाऊट क्लास असतात आणि आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे आमच्या शाळेचा नाईंटी सिक्सच्या वरती रिझल्ट लागलेला आहे. मुलं छान अ, मार्काने पास होतात. त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा जवळजवळ सात सहा ते सात विद्यार्थी कुस्तीमध्ये आमचे राज्यस्तरावरती खेळत आहे. आत्ताच यावर्षी अ, वेदांत कॉलेजमध्ये एक विद्यार्थ्याचं आम्ही ॲडमिशन केलं, जो मागच्या वर्षी आमच्या शाळेमध्ये होता, तो नॅशनल जिंकला यावर्षी. म्हणजे असे खेळाडू मुलंही आमच्या शाळेमध्ये घडले जातात. वेगवेगळे अ, उपक्रम राबवले जातात. आमच्या शाळेतले विद्यार्थी स्वतः शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करतात. त्यांना स्टेज डेअरिंग आहे, सूत्रसंचलन, अँकरिंग वगैरे सगळ्या गोष्टी मुलं स्वतः शिकतात, स्वतः करतात. त्याचबरोबर को आमच्या शाळेमध्ये जर्मन लँग्वेजसुद्धा शिकवली जाते. डुओलिंगो जो ॲप आहे, या ॲपवरती मुलं जर्मन, कोरियन या भाषेमध्ये संवाद साधतात, बोलतात. अशा विविध फॅसिलिटी मुलांसाठी मराठी मीडियमच्या शाळेमध्ये आम्ही निर्माण केलेल्या आहे.